हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या संपाचा दुसरा दिवस, इंधन तुटवड्याचं संकट उद्भवणार. हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं संप पुकारण्यात आलेला आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आजपासून सर्व खासगी बसच्या चालकांसह इंधन वाहतूक करणाऱ्या टँकरचे चालकही संपावर जाणार आहेत. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झालेली आहे. ट्रक चालकांच्या संपामुळे पेट्रोलची वाहतूक होणार नसल्याने नागरिकांनी वाहनांमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पंपावर मोठ्या रांगा लावल्या आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ST महामंडळाकडे 2 दिवस पुरेल एवढाच डिझेलचा पुरवठा शिल्लक आहे. त्यामुळे ट्रक चालकांच्या संपाचा STवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. हिट अँड रन कायदा विरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या केलेल्या संपाचा फटका शालेय विद्यार्थ्यांना बसण्याची शक्यता आहे. संपामुळे अनेक पेट्रोल पंपावर डिझेल उपलब्ध होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेतून ने आण करण्यासाठी आलेल्या स्कूल बस बंद ठेवण्याचा निर्णय स्कूल बस मालक संघटनांनी केलेला आहे. त्यामुळे पेट्रोल पंपावर डिझेल उपलब्ध होत नसल्याने स्कूल बसेस रस्त्यावर धावणार नाहीत, असं स्कूल बस मालकांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.